नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 7:30 8च्या दरम्यान मी आता बाहेर आली आहे आणि मला आज धुवायचे केस, त्याच्यामुळं मग मी बनवणार आहे टोनर. तर ते कसं बनवणार तुम्हाला तर पाठीमागे दाखवले, तसं दाखवलं पण आता. आणि जास्वंदाची फुलं आता आपल्या घरापुढं झाड आहे, त्यामुळं म्हटलं चला फ्रेश बनवा. आणि पुढं मावशी आहेत, त्यांच्यासोबत मी बोलत होते, असंच बोलणं चाललं होतं आमचं. आणि सई झोपलेली, ती आता काय करते, वातावरण सध्या <clears throat> ढगाळ असतं ना, मग झोपती बऱ्यापैकी. जरा उशिराच उठते, 8, 8:30, 9च्या दरम्यान अशी उठती. तर मग मी फुलं आणि पानं पण घेतलेली आहेत बऱ्यापैकी. आणि मला आता ते टोनर बनवायचे. आणि ऋतूची आंघोळ वगैरे झाली, आंघोळ वगैरे करून बघा तो रेडी आहे. आणि त्याच्यात आहे ना त्यांनी गुलाबाच्या 2 कळ्या ठेवल्यात पाण्यामध्ये, त्यात छोट्याशा बरणीत. मला म्हटलं आई त्याचं फुल झालं ना का मग मी तुला देईन आणि तू डोक्यात घाल. तर बघा मुलांचं कसं असते तर. आणि ना एकदम वातावरण ढगाळ ढगाळ आहे, 2 दिवस झाले पाऊस झाल्यापासून, म्हणजे त्याच्या आधी पण होतच ढगाळ, एकदम ढगाळ, असं फ्रेश नाही वाटत ह्या वातावरणामध्ये ना, असं खूप आळस आल्यावानी किंवा कंटाळा आल्यावानी होतं. पण असं मला आता केस धुवायचे ते, तसं पण मी आता ना टाइम टू टाइम केस धुते, थोडंसं केसांकडे लक्ष देते. आणि मला ना खरं भरपूर चांगला फरक पडलाय. आणि देव करू टचवूड की ना <laughs> असं केस वगैरे एवढं काही गळत नाही, म्हणजे भरपूर चांगला फरक पडलेला आहे मला. नॉर्मलच गळतात, एकदम नॉर्मल केस गळतात, असे खूप जास्त नाही. आणि माझे पहिले ना लय असे रफ केस होते, आता ना बऱ्यापैकी मऊ झाले. तरी पण माझं लय वापरणं वगैरे नाही होतो, म्हणजे असं वरच्या वर कसं आपण नेहमी कंटिन्यू वगैरे काही गोष्टी नाही राहत आहेत. खाणं पिणं पण थोडंसं होतं इकडं तिकडं कधी कधी, किंवा ऑइलिंग वगैरे किंवा हे टोनर, आता घरापुढं सगळं आहे साहित्य, तरी पण थोडंसं होतंच. पण तरी मी बऱ्यापैकी आता जरा लक्ष द्यायला लागले, कारण कसं एकदा गोष्टी खूप कंट्रोलच्या बाहेर गेल्या ना की मग नंतर खूप हेअरफॉल वगैरे असं होऊ शकतं. आणि डॅन्ड्रफ तर भरपूर कमी झाला, नाही तर थंडीत आहे ना म्हणजे खूप जास्त होता अशातली पण गोष्ट नाही, पण होता बऱ्यापैकी. तर काल बुधवार बाजार भरलंच नाही अजितदादा गेल्यामुळं. तर मग ना शेजारची आर्या आहे ना, ती भाजी विकायला आली होती म्हटली, मग तिने 2 जुड्या घेतल्या होत्या आणि एक मग मला दिली. तर चला आता घरात.
आणि आम्हाला इडली पार्सल आली आहे, हर्षलच्या मम्मीने दिली सकाळी सकाळी इडली आणि सांबर. आणि मी इथं करते, मी तिची भाजी टाकली शिजायला. आणि चला आता ऋतूला नाश्ता देते. तर सकाळी सकाळी आता ऋतूचा नाश्ता होईल.
म्हटलं चला त्याला नाश्ता द्यावा, नाहीतर मग मी देणार होते त्याला पोहे किंवा काहीतरी करणार होते, पण आता भाजी आहे, डब्याला भाजीच होईल. अरे तुला इडली आवडते ना? मी पण बरेच दिवस झाला असंच थंडी चालू झाल्यापासून आहे ना इडली डोसे वगैरे केलेच नाही. छान आहे ना? आवडली का तुला? तर मग खा, हं, लागल्यावर घ्या अजून. तिखट वगैरे नाही ना तसं त्यांचं नसते तिखट. त्याला सांबर लय मस्त करतात, मला तर लय आवडतं. केलं का मग देतात त्या पाठवून. खा. आता ना मी इथं लोखंडाची कढई ठेवली आहे आणि एक ग्लासभर मी फिल्टरचं पाणी घेतलंय, ते याच्यात ओतून घेतलंय. आणि आत्ताच आपण जी फुलं आणि जी पानं आणलेली ना तर ती धुवून घेतलीत मी, याच्यात टाकणार आहे. आणि याचं छान असं टोनर बनवणार आहे. आणि हे थोडंसं रोजमेरी आहे ते पण ओके. आणि हे ऑनलाईन मी एवढं आणलं होतं ते भरपूर आहे अजून, असं बरंच आहे. आता हे ना चांगलं याच्यात मिक्स करून घेणार, याचा कलर उतरला ना असं दाबून चांगलं पानं आणि फुलं घ्यायचं. भाजी अजून शिजतीच आहे, तर तोपर्यंत म्हटलं टोनर होईल, मग केसांना लावायचे ना मला, केस धुवायचेत म्हणून. तर चला आता करून घेते. आता ते फुलांनी पण आहे ना कलर सोडलाय आणि असं छान कलर आलाय आपल्या टोनरला. मी मागं केलं ना ते आठवडाभर वापरलं, नंतर मग ते यूजच नाही केलं. आता सगळं आहे ते आपल्या इथं फ्रेश, म्हणून मग आता मी परत मध्ये मग 15 दिवस परत लक्षातच नाही राहिलं. आज म्हटलं चला बनवा. आता 5 ते 10 मिनटं जास्तीत जास्त लागतात, लगेच रेडी होते. आता ना जरा अजून 5 मिनटं होऊन देते आणि मग नंतर बंद करू आपण.
तर चला रुदू शाळेत गेला, तो जरा शाळेत गेला ना का मी निवांत होते. प्रत्येक आईचं असंच असेल मग, किंवा असं कोणाला डबा वगैरे द्यायचा असेल, पहिलं कोणचे कामावर जाते, मुलं शाळेत जातात, ती गेली का मग आपण जरा निवांत होतो. तर बघा आता कोंडा बऱ्यापैकी कमी झालेला आहे, थोडासा माथ्यावरती आहे बरं का असा नॉर्मल, तो कसं खाज वगैरे बघा असं खाजवलं का मग वरती येतो, तिथं थोडासा आहे, पण बऱ्यापैकी कमी झालेला आहे. काय होते मी पण आता कंटिन्यू माझं पण लावणं होत नाही ना, त्यामुळे तर असं आठवड्यातून एकदा तरी लावायला पाहिजे. बघू जेवढं शक्य होते तेवढं करत जाईल. आणि ना माझे केस कसे करले आहेत ना, करली आहेत एकदम कुरुळे कुरुळे आहेत, तर ते वेणी घालते मी त्याच्यामुळे अजूनच ते कुरुळे दिसतात. पण जरा विंचरले का होतात बऱ्यापैकी, पण मी आता विंचरले नाही, असंच लावते. ती बॉटल आहे ना माझी जुनी, तर ती ना धुतली नाही मी, तर म्हटलं मग जाऊ दे बोटानेच लावते. आणि आज थोडंसं असं हिरवं झालंय, कारण पानं जास्त टाकली ना मी, त्याच्यामुळे जरा हिरवं हिरवं झालेलं आहे. आणि बघा चांगले असे माझे केस आहे ना करले असल्यामुळे फुगतात बरं का, किती पण कमी असले ना करली केसांचा हा फायदा आहे. मोकळी सोडली ना का असं वाटत नाही की एकदम पातळ केस आहेत, किंवा जर ते एकदम स्ट्रेट सिल्की केस असतात ना ते लगेच कळून येतात एकदम पातळ वगैरे असे. तर माझे असे फुगल्यामुळे असं वाटतं की खूप दाट केस आहेत, पण बऱ्यापैकी आहेत तसे, आता चांगले आहेत तसे. आणि खालून जरा मी कट केले, एक आपली करंगळी भरे ना एवढे केस कट केले, घरच्या घरीच केले. आमचे शेजारी ते भाभी राहतात त्यांच्याकडून मी कट करून घेतलेले. आणि म्हणजे धुवून आता 15 दिवस झाले असतील, त्याच्यामुळे बघा खालून जरा थोडंसं सेप तरी आलेलं आहे त्यांना, नाहीतर ना असे फक्त शेपूट होतं ना खाली मग. आणि तसं पण 4-5 महिन्यांनी असे जरा केस कट करायलाच पाहिजे खालून, म्हणजे त्यांची ग्रोथ पण चांगली होते. आणि चला आता लावून मग ठेवते तासभर आणि मग केस धुवून टाकते.
एक नाम नाम आहे.
हा तर चला आम्ही चाललोय आता गावात. सई थांब, हा मी ओढणी घेतली ना तर बघा सईनी पण.
एक नाम नाम आहे. आम्ही चाललो गावात.
हा ऋतूचे पेपर आहेत ना मंथनचे, तर त्याचा पासपोर्ट साईज हा फोटो घरात शिल्लकच नाही, मग त्याला जरा रेडी केलंय. <laughs> म्हटलं चला आता ना फोटो काढून घेऊन या. अगं चल. हा हिला ना लय हौस आहे बाई पार, आईनी ओढणी घेतली की हिला ओढणी घ्यायलाच पाहिजे का नाही सई? सूर्य छान दिसतोय आता मस्त स्मोकिंग. <laughs> हा चल म्हटलं यावं जाऊन फोटो काढले ना तर हे कसे संध्याकाळी येताना रिटर्न घेऊन येतील. केस धुतले आणि वरती असेच बांधले सिंपल. हा काय दादा ना या असे दादा गपरे तर चाल. ए ऋतू जरा शांत बस. हा तर चला क्लास. चिकू दादा आलाय क्लासवरून. नाही चिकू भाई यायचं का? आम्ही चाललोय गावात. नाही तू जावाला घरी, आम्ही फोटो काढायला चाललोय. ऋतूचा फोटो काढायचा मंथनला लागतोय ना त्याला, त्याच्यामुळं
पुढं मंथन जरा हास बर का,
हापच फोटो काढायचाय. त्यांच्या पेपरला लागतोय ना पासपोर्ट साईज फोटो, 2-3 दिवस झाले.
हस.
सईचा थाट
असं असं
असं. हा
हस थोडा, हस हस.
हसताच येत नाही आमच्या दादाला इथं. सईला सांगा किती हसाय का ना सई? सईचा मस्त थाट आला ना चांगला.
तर फोटो वगैरे काढून झाला ऋतूचा आणि म्हटलं चला मग आता ना pani puri खायची आम्हाला. आणि हे ना I love बोटा 26 जानेवारीला नवीन केलेले, तुम्हाला दाखवल मी नंतर जायच्या वेळी. तर चला आता आपण जाऊया pani puri खायला, कोण काय खाते पाहूयात.
चला. चला चल, चला तुम्ही चला.
मी तिखट खाणार आहे
हम्म.
मी पाणी पुरी भाजी.
नीट खा बर का आता.
तर इथं ऋतूने घेतली ओली भेळ, त्याला ओली भेळ खायची होती.
खाऊ दे.
आणि मी pani puri आणि सईला काही शेवच दिली होती फक्त खायला, तुम्हाला दाखवते. आणि तुम्हाला सांगू का, 5 ते 6, 6-7 महिन्यांनी मी आज खातीये pani puri. तर पहिलं ऋतूला मिक्स करून देते व्यवस्थित, कारण त्याला व्यवस्थित मिक्स नाही करता येत. आणि प्लेट पण कशी जरा छोटी आहे ना, तर त्यामुळं मग मी त्याला अगोदर जरा मिक्स करून देते. आणि ओली भेळ पण मी त्यातली थोडीशी खाली, आवडली मला, छान लागते. आणि जरा आणि ना बाहेरचा चटका जास्त लागायला लागला ना तर अजून असं खाऊशी वाटतं, पण थोडक्यातच कमी केलं मी. तर कधी कधी गेलो ना अगोदर का डबल डबल खायचं बरं का, पण आज असं एकच याच्यात बस केलं. आणि छकुलीने रगडा घेतला आणि मी pani puri, पण छान होती, भरपूर महिन्यांनी खाली, त्याच्यामुळं खाऊन पण असं छान वाटलं खाल्यावरती. आणि ऋतू खातो इथं ओली भेळ, त्याला ओली भेळ खूप आवडते. आणि सईला बघा, सईला एक पुरी दिली आणि शेव दिली. तर चला.
सुकी पुरी. हम्म. <laughs> हम्म.
तर ना इथं बघा लावलंय चौकात, इथं खूप मोठं झाड होतं, ते कट केलंय, आता इथंच केलंय असं I love बोट. बरंच ठिकाणी असं असतंय I love वगैरे, काही नाव वगैरे पण असतील ते. तर चला आता घरी जायचंय, थोडीशी काम आहेत, चलो.
आलो pani puri खाऊन बऱ्याच दिवसांनी.
माझं.
दादाच्या बाका.
आणि सईनी काही pani puri खाली नाही, त्याच्यामुळे मग तिला बिस्किट घेतलं ओरिओ. आणि ऋतूला पण त्याने ओली भेळ खाली. आणि मी pani puri, छकुलीनी रगडा. आज असेच केस बांधलेत वरती. चला, मला ना दळण करायचं. दुपारी बाजरीचं दळण केलं पण गव्हाचं लक्षातच नाही. तर ना वरती पटकन जायला पाहिजे. 6:30 वाजले ते, थोडं तरी करायला पाहिजे, नाही तर ऋतूला उद्या चपात्याच नाहीये. ते म्हणतात ना, दिवसभर घरी आणि दिवा लावून दळण करी, अशातली गत झाली आता. त्यामुळे ना पटकन मी आता वरती जाते आणि एवढं काही खराब नाहीये त्याच्यात. तर चला, घेते करून आता. हे काय होतंय, <coughs> ही मालिकेमुळे ना माझं दिवसभर काम असं व्यवस्थित होतच नाही. ती 12ला चालू होती तर 7 वाजेपर्यंत राहते ना, त्याच्यामुळं मग ना तेच चालू असते बघायचं काम. तर चला, आता ना जाऊया वरती, पटकन दळण करते आणि लगेच दळायला पण टाकते. तर आले वरती, घेतले दळण करायला. काय एवढंच करणार आहे सध्या. हा, शई आली आणि ऋतूला इथंच आणले अभ्यासाला. म्हटलं मी वरती आहे तर मग कसं त्याचा अभ्यास पण होईल ना, त्यामुळं. आणि आता चला, घेते दळण करून. आणि ह्या टायमिंगला छान वाटतं असं थोडंसं ना बाहेर छान असं थंडगार हवा, भारी वाटतं.
जानेवारी 31, February 28 29,
आणि हे 5 ते 10 मिनटं झाले असं बिस्किट फोडायचं काम चालू आहे. हा, ते नाही मागत तुझं बिस्किट.
March 31,
लईच आहे. हा, शेवटी माझ्याकडे आली. तिला 4 वेळा म्हटलं, अगं सई मी फोडून देते, मी फोडून देते.
April 30, May 31, June
बघ कसं कुरतडलंय सगळं. असंच असते मग.
मी फुलून टालो.
जाऊ दे. कसं असं फोडायचं,
August.
बघा असं फोडायचं. एक मला पण द्या. तिने pani puri खाली नाही ना, शेवच खाली तिथं. रोजने ओली भेळ खाली. <laughs> पहा कसं बिस्किट दिले.
दाखव.
ऋतूने त्याचा पुडा खाऊन घेतला. तर चला आता दळण करून घेते. हा देते, दादाला पण दे. इथं बघा आमची छकुली काय करते.
केक, पिठाचा केक फॉर you.
अभ्यास सोडून यांचं चाललंय केक बनवायचं. मी भाकर केली छकुलीनी, नाही सैनी पीठ आणलं आणि छकुली बघा काय करते. अयो
दीदी, मला
बघा पिठाचा केक.
खाणार का कोणी? तू नंबर वाले को शेअर करो.
आणि ऋतूच इकडं काय चिक्की आणि दळण होते गिरणीमध्ये, त्याच्यामुळं गिरणीचा आवाज येतोय. बाजरीचं झालंय आता, आता टाकले गावाचं. वाजले ते 8:45. हा बघा यांचं असं चालत आहे. सईला तर रोजच पीठ लागत आहे आणि सई बरोबर हे दोघं बसलेत खेळायला. अभ्यास झाला का? आवरा आवरा घ्या अभ्यास करून आता.
चला केक कट करू.
हा.
चला केक. सई, हॅपी बर्थडे म्हणा, असं म्हणायचं.
<laughs> Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy. Cut कर.
सई आका तोडीन पार. आका.
अरे वा, केकच उचलला.
सई त्याच्यावरच ठेव.
हॅपी बर्थडे डिअर. थांब आधी केक.
तिला करून दे. हा, खोट खोटे.
तर चला आता माझा स्वयंपाक वगैरे झालाय, हे आलेले आहेत. आता आम्ही मस्त जेवण करून घेतो आणि व्हिडिओ इथंच एंड करते. आता मुलांची मस्ती तर चालूच आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.